हाय गाईज, तर माझ्या मिनी ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आम्ही रात्रीचे निघालो होतो बारा वाजता आणि घरच्यांना न सांगता आम्ही तिघेजण निघालो होतो फिरायला. तर हा एरिया एवढा डेंजर होता की खूप भयानक एरिया होता. सो आम्हाला खूप भीती वाटत होती, खूप जास्त भीती वाटत होती.
इकडे तरी आता लाईट लागली.
तुम्ही समोर ब्लॉग कंटिन्यू पूर्ण बघा, ब्लॉगमध्ये काय काय होत आहे. तर
तर आमचं दात पाहू शकता, त्याला इग्नोर करा.
ते मंदिर आहे.
हे मंदिर आहे कशाचं तरी.
जय महाकाल.
गॉड.
बॅक कॅमेरा दाखव, बॅक कॅमेरा.
तर गाईज, डेंजर, आम्हाला खूप भीती वाटत आहे, पण आम्ही कसं तरी देवाचं नाव घेऊन चाललेलो आहोत. पण ते सुरक्षित आहे. निघालेलो आहे.
ते पण बारा वाजता.
तेव्हा बाईक्स तर बारा वाजता निघालो आहे बाहेर तिघही जण. हा ब्लॉग आमच्या घरच्यांनी पाहिला, मिनी ब्लॉग, तर आम्हाला खूप बेकार हल्ला शिव्या भेटणार आणि आम्ही पण त्याच्यात
शिवा बस.
अरे
ट्रेनचा रस्ता बंद आहे काय, वापस जावं लागेल.
पूर्ण बंद आहे काही आता डबल आम्हाला तिकडून जावं लागेल. तुम्ही बघू शकता समोर काय झालेलं आहे. स्टेट येऊन ट्रेन आलेली आहे आणि या एरियामध्ये नुसतं आम्हीच आहे, बाकी कोणीच नाही आहे. पाहून घ्या, पूर्ण इलाक्यात नुसतं आम्हीच आहोत, आम्ही तिघं जण. काही बोलायचं?
कुछ भी नहीं, कुछ भी नहीं.
तर गाईज <laughs>
किती वेळ आहे?
गाईज खूप भीती वाटत आहे.
किती वेळ आहे म्हटलं? एक मिनिट, ठीक आहे.
ते म्हणत आहे नुसतं एक मिनिट आहे ट्रेन जायला. ठीक आहे.
पण काय सांगायचं, दोन मिनिट लागेल.
इधर दुसऱ्या रस्त्यानं परत.
नाही नाही, मला त्या रोडने बिलकुल नाही जायचं आता. खूप भयानक रोड होता तो, खूप भयानक.
आमची स्टोरी फाटून गेली.
आमची पूर्ण आम्हाला आता तरी एक दोन माणूस आहे इथे.
तिथं कोणीच नव्हतं. तिथं आम्ही
ट्रेन आलेली आहे. ट्रेन
लोकल पूर्ण लोकल खाली आहे ना.
ट्रेन पूर्ण खाली आहे गाईज. या ट्रेनमध्ये कोणीच नाही. मला खूप खूप इच्छा होत आहे ट्रेनमध्ये जायची. हो गाईज, फायनली ट्रेन गेली, आता आम्ही जातो.
आम्ही एवढी फाटली होती आमची का मागच्या रस्त्यानं.
माझ्या लुकवर नका जाऊ, कारण की मी तशीच तिथून आलेली आहे. तर गाईज, माझ्या आता तरी आम्हाला असं जीवात जीव येत आहे, कारण की खूप सारे कोणी ना कोणी आहे रोडवर. पण जो त्या एरियातून आम्ही आलो तो एरिया एवढा डेंजर होता, म्हणजे पूर्ण सुनसान, तुम्ही गेस पण नाही करू शकत एवढा डेंजर होता एरिया. डेंजर होता, सांगू नाही शकत असं त्या एरियात. यानंतर मी त्या एरियात कधीच नाही.
रातचं तर कधीच नाही.
आम्ही आलो.
पाहू शकता. रात्रीचं तर कधीच नाही निघणार. हे याच्याच्यानी निघाली मी बाहेर, खूप फोर्स करत होता म्हणून. नाहीतर मी मस्त माझे गाणे लावून मस्त आराम करत होते. फायनली आम्ही पोहोचलेलो आहे आमच्या रोडवर. गाईज, छान वाटत आहे आता. तर आम्ही आता पोहोचणारच आहे घरी. फायनली आम्ही घरी पोचलो. सर्व झोपलेले आहे, कोणालाच काही कानो खबर नाही आहे. म्हणजे आता दादाचा फोन आला होता, आम्ही म्हटलं की पाच मिनटात येतो. तर ठीक आहे गाईज, जर हा तुम्हाला मिनी व्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. बाय.